नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील ठळक घडामोडी.
राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून सुमारे एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये निधीतून राजापूरसह बेचाळीस गावांसाठी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना राबवण्यात येत आहे. या पाणीपुरवठा योजनेची आज मंत्री छगन भुजबळ यांनी पाहणी केली. यावेळी येवला बाजार समितीचे सभापती किसनराव धनगे, विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर शेवाळे, प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, येवला शहराध्यक्ष दीपक लोणारी, भागीनाथ पगारे, सुनील पैठणकर, भाऊसाहेब धनवटे, विजय जेजूरकर, सुमित थोरात, गोटू मांजरे, पार्थ कासार, गणेश गवळी यांच्यासह पदाधिकारी, स्थानिक नागरिक उपस्थित होते. राजापूरसह परिसरातील टंचाईग्रस्त बेचाळीस गावांसाठी राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या माध्यमातून राजापूरसह बेचाळीस गाव प्रादेशिक पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. या योजनेसाठी सुमारे एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला असून या योजनेचे काम अतिशय जलद गतीने सुरू आहे. आज राजापूर वाघ वस्ती परिसरात सुरू असलेल्या जलशुद्धीकरण केंद्राच्या कामाची पाहणी मंत्री छगन भुजबळ यांनी केली. ही योजना राजापूरसह परिसरातील टंचाईग्रस्त बेचाळीस गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागून या गावांसाठी वरदान ठरणार आहे. DESHONNATI NEWSसाठी यास्मिन शेख, मुंबई.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.